विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचं उद्दिष्ट गाठण्यासाठी महाराष्ट्र केंद्र सरकार आणि सर्व राज्यांच्या सोबत संपूर्ण क्षमतेनं सज्ज आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत झालेल्या नीती आयोगाच्या बैठकीत ते आज बोलत होते. वारशासह विकासाचं स्वप्न प्रत्यक्षात साकारण्यासाठी महाराष्ट्र सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. महाराष्ट्रात दोन हजार तीसपर्यंत राज्यासाठी आवश्यक बावन्न टक्के ऊर्जा हरित स्रोतांकडून निर्माण केली जाईल असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राच्या विविध संकल्प, प्रकल्प आणि योजनांना दिलेल्या पाठबळाचा त्यांनी यावेळी उल्लेख केला. तसंच ऑपरेशन सिंदूरबद्दल भारतीय सैन्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या वाटचालीबद्दल माहिती दिली. डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत राज्यातल्या शेतकऱ्यांना सौर प्रकल्पातून शंभर टक्के वीज दिवसा उपलब्ध होईल. राज्यात शंभर गावांमध्ये सौर ग्राम योजना सुरू असून पंधरा गावं पूर्णतः सौर ऊर्जेवर चालत आहेत असं ते म्हणाले. महाराष्ट्र सरकारनं शंभर दिवसांच्या सुशासन, नागरिक केंद्री उपाययोजना आणि उत्तरदायित्व अशा सूत्रावर एक कार्यक्रम हाती घेतला आहे. विद्यमान अर्थव्यवस्था दोन हजार तीसपर्यंत एक ट्रिलियन डॉलर्सपर्यंत नेण्याचा मुख्य उद्देश असल्याचंही त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रानं दोन हजार चोवीस पंचवीस या पहिल्या तिमाहीत देशात सर्वाधिक एक कोटी एकोणचाळीस लाख कोटींची परकीय गुंतवणूक आकर्षित केली असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. दुसऱ्या आणि तिसऱ्या श्रेणीच्या शहरांमध्ये औद्योगिक विकासाला चालना देण्याच्या प्रयत्नातून आता गडचिरोली ही स्टील सिटी, नागपूर हे संरक्षण हब, अमरावतीत टेक्स्टाईल क्लस्टर, छत्रपती संभाजीनगर हे ई व्ही उत्पादन ऑरिक सिटी, तर रायगड जिल्ह्यातील दिघी इथं स्मार्ट इंडस्ट्रीयल सिटीची निर्मिती होत आहे अशी माहिती त्यांनी दिली. एम एस एम ई क्षेत्रात महाराष्ट्र अव्वल असल्याचं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन.